माजी मंत्री दिलीपराव देशमुख यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धा. मुलींमध्ये लातूर तर मुलांमध्ये पुणे विजेता पारितोषिक वितरण सोहळा थाटात. माजी मंत्री दिलीपराव देशमुख यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त येथील जिल्हा क्रीडा संकुलावर आयोजित राज्यस्तरीय व्हॉलीबॉल स्पर्धेत शुक्रवारी रात्री मुलींमध्ये लातूर विरुद्ध नागपूर या संघात झालेल्या अंतिम सामन्यात लातूरच्या संघाने नागपूरच्या संघावर तीन दोन ने विजय मिळवलाय. तर मुलांमध्ये नागपूर विरुद्ध पुणे संघात झालेल्या अंतिम सामन्यात पुण्याच्या संघाने नागपूरच्या संघाचा तीन एक ने पराभव केलाय. अत्यंत दिमाखदार कार्यक्रमात राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, खासदार डॉक्टर शिवाजी काळगे, आमदार विक्रम काळे, माजी आमदार धीरज देशमुख यांच्या हस्ते पारितोषिक देण्यात आले. गेली तीन दिवस जिल्हा क्रीडा संकुलावर व्हॉलीबॉलचे राज्यस्तरीय सामने सुरू होते. या स्पर्धेत मुलांचे आठ तर मुलींचे आठ असे एकूण सोळा संघ राज्यभरातून सहभागी झाले होते. मुलींमध्ये लातूर विरुद्ध नागपूर यांच्यात अंतिम सामना झालाय. अत्यंत चुरशीच्या या सामन्यात लातूरच्या मुलींनी चांगला खेळ करून विजेतेपद पटकावले आहे. लातूरच्या संघास पंचाहत्तर हजार रुपये ट्रॉफी देण्यात आली आहे. उपविजेता नागपूरच्या संघास एकावन्न हजार रुपये व ट्रॉफी देण्यात आली आहे. मुलांमध्ये नागपूर विरुद्ध पुणे यांच्यात अंतिम सामना झाला. हा सामना अत्यंत रंगतदार झालाय. पुण्याच्या संघाने नागपूरच्या संघावर तीन एक ने विजय मिळवलाय. पुण्याच्या संघास पंचाहत्तर हजार रुपये आणि ट्रॉफी तर नागपूरच्या संघास एकावन्न हजार रुपये व ट्रॉफी देण्यात आली आहे. या स्पर्धेत मुलांमध्ये मुंबई उपनगर तर मुलींमध्ये पुणे हे दोन संघ तृतीय क्रमांकावर राहिले. या दोन्ही संघांना एकतीस हजार रुपये व ट्रॉफी देण्यात आली आहे. यावेळी सामना निरीक्षक आसिफ मुल्ला व उत्कृष्ट समालोचक प्रसाद कुलकर्णी यांच्या हस्ते यांचा पाहुण्यांच्या हस्ते सत्कार करण्यात आलाय. यावेळी पाहुण्यांचं स्वागत लातूर जिल्हा व्हॉलीबॉल असोसिएशनचे अध्यक्ष मोईज शेख, रेणा सहकारी साखर कारखान्याचे चेअरमॅन सर्जेराव मोरे, धनराज देशमुख, अनंत देशमुख यांनी केले. प्रारंभी विकास रत्न विलासराव देशमुख यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. केक कापून माजी मंत्री दिलीपराव देशमुख यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.